अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सरपंच ते केंद्रीय मंत्री असा प्रवास करणाऱ्या रक्षा खडसेंनी सरपंच म्हणून काम केलेल्या ग्रामपंचायतीच्या उंबरठ्याचं दर्शन घेतलं.
माझी राजकीय सुरुवात ही कोथळी ग्रामपंचायतपासनं झाली होती, जेव्हा मी एक वीस वर्षाची होती तेव्हा. आणि नक्कीच सुरुवातच ग्रामपंचायतपासनं झालेली आहे. नंतर जिल्हा परिषदला काम केलं, नंतर मग खासदारकीला मी दहा वर्ष म्हणून काम केलं आणि आता परत तिसऱ्यांदा आता मला संधी मिळालेली आहे. तर मला असं वाटतं की कोणत्याही कार्याची सुरुवात आणि या देशाचा जर खरं विकास करायचा असेल तर त्याची सुरुवात ही ग्रामपंचायतपासूनच होते. आणि म्हणून आज मी इथे आले. सगळे आमच्या ग्रामपंचायतचे सदस्य आहे, ग्रामपंचायतला मी भेट दिलेली इथे आहे, कारण की शेवटी राजकारणात पुढे वाटचाल करत असताना ग्रामपंचायतचा खूप महत्त्वाचं रोल माझ्या आयुष्यात राहिलेला आहे. कारण ग्रामपंचायतमध्ये काम केलं नसतं कदाचित मला जिल्हा परिषदच्या कामाचा अनुभव आला नसता. जिल्हा परिषदमध्ये काम केलेलं आहे, तिथलासुद्धा अनुभव आहे, तिथे बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळाल्या आणि म्हणून मागचे दहा वर्ष मला खासदार म्हणून खूप चांगलं काम मतदारसंघामध्ये करता आलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.